नाव मारुती माने, गाव मानकरवाडी. फोन नंबर 9112839319. हे मानकरवाडी क्षेत्र आपल्या धरणाकडेलाच आहे असं. तर ह्या रानाला पण आल्याची पट्टी म्हणतात असे.
नाव
मालकांचं नाव विजय सुरेश मोपरेकर. ह्या ठिकाणी 12 एकर आहे आपलं. ह्याला वापरलं आहे म्हणजे आता DAP एकरी 2 पोती आणि युरिया 2 पोती, बस एवढंच. एक महिन्यापूर्वी पाक असा ह्या पद्धतीत होता, ह्याच्यापेक्षा बी बारीक होता आणि पानं बी ह्याची पिवळी होती आणि किन एकच जेटाकोम असल्यागत होता, फुटवा नव्हता.
नाही, ह्याच्यापेक्षा
तिथनं पुढं एक जेटाकोम असताना हे साहेब आले, ह्यांनी आम्हाला मार्गदर्शन दिलं, त्या पद्धतीनं आम्ही केले.
नमस्कार, मी शहाजी रेडेकर, कृषी संजीवनी ॲग्रोटेक कंपनीकडून मी यांच्याशी भेटलो. त्यावेळी ह्या ऊसाची सर्वसाधारण उंची 1 फूट 1.5 फूटच होती एक महिन्यापूर्वी आणि पिवळा पूर्णपणे ऊस पडलेला. त्यानंतर आपल्या कृषी संजीवनी ॲग्रोटेक कंपनीचे ग्रोथ प्लस आणि ब्लॅकबेरी ही दोन टॉनिक त्यांना फवारणीसाठी दिलीत. ती फवारणी न घेता त्यांनी आळवणी केली. आळवणीतून त्यांना एवढा जबरदस्त रिझल्ट आला आहे की आता ती आपण बघतोच आहे प्रत्यक्षात. एक महिन्यानंतरचा हा रिझल्ट आहे.
खतामध्ये आपली बचत झाली भरपूर, म्हणजे त्याच्यावर आपण काय खत टाकलेलं नाही, काय नाही, तेवढीच फवारणी, अजून काय केलेलं सुद्धा नाही. समाधानकारक रिझल्ट आला. इथून पाठीमागं नाही कधी असं आपणाला आला. इतर कंपनीचं वापरत होतं तेव्हा काय एवढे नाही रिझल्ट आपल्याला आला.